मिळो ही मी सांगलीच्या गणपती बाप्पा चरणी, ईश्वर चरणी प्रार्थना करतो. महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराला सांगलीच्या गणपतीची शपथ आहे, त्यांनी इथं येऊन तरी जावं, कारण हे फार मोठं लढ्याला यश आम्हाला मिळवायचं आहे. आम्ही हरणारे नाही. आणि जे आपल्या गावाकडचे प्रशिक्षणार्थी आहेत ना, त्यांच्यासाठी एक आनंद फंदीने फटका गायलेला आहे, ते फटका गाऊन दाखवतो तुम्हाला. त्यांनी उद्याच्या उद्या किंवा आज आत्ता दहा मिनिटात त्यांनी बसायला पाहिजेत. ज्या अवस्थेत असतील त्या अवस्थेत त्यांनी इथे यायला पाहिजेत. तिथं काही हार मानायची नाही. तर एक फंदीने एक कविता म्हणलेली आहे, बिकट वाट वही वाट नसावी, धोपट मार्गा सोडू नको, संसारामध्ये ऐस आपला उगाच भटकत फिरू नको, जी जी रजी हो रामा दादी हो. ते स्वतःला मी मोठे समजित असतील ते, पण त्यांनाही गरीबाची गरीबाची त्यांची सुद्धा तीच लायकी होणार आहे. त्यासाठी एक अजून आनंद फंदीने म्हटलेलं आहे, मी मोठा शाना धनाढ्य, गर्व बारहा वाहू नको, गर्व बारहा वाहू नको, एकाहून एक चढी जगामध्ये थोरपणाला मिरू नको, जी जी रजी हो रामा दादी हो. हे आपल्याला काही प्रशिक्षणार्थी म्हणत असतील हे गेले यायचं काय कसं आहे, तर त्यासाठी एक सांगतो तुम्हाला, उगीच निंदा स्तुती कुणाची स्वैतासाठी करू नको, स्वैतासाठी करू नको, बरी खुशामत शाण्याची ही मूर्खाची ती मैत्री नको, जी जी रजी हो रामा दादी हो. पहा, आपल्याला जीवनामध्ये कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही, कारण पंधरा वर्ष झालं मी सुद्धा कष्ट करीत आहे. तर कष्टाची किंमत काय आहे? कष्टाची बरी भाजी भाकरी, तुपसाखरेची चोरी नको, तुपसाखरेची चोरी नको, आल्या अतिता मुठभर द्याया मागे पुढती पाहू नको, जी जी रजी हो रामा दादी हो. आपल्या गाठी धनसंचय कर, सत्कारी वे हटू नको, सत्कारी वे हटू नको, गावयास अनंत फंदीचे फटके मागे सरू नको. तर हे आपल्याला सांगायचा उद्देश म्हणजे हे एक फटका आहे. फटका म्हणजे त्यांना सुद्धा फटका बसला पाहिजे आणि आपला विजय झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे ही ईश्वर चरणी प्रार्थना करतो आणि मी माझे दोन शब्द संपवितो.
पाठवलं मी ते केंद्र वाईज टाईप करून टाकलं.
अजून कोणाला काही बोलायचं असेल तर त्यांनी पुढे येऊन बोलू शकता.